दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. नामस्मरण हे अध्यात्मातील एक प्रभावी ध्यान साधना समजली जाते, कारण कोणत्याही साधनाशिवाय मनुष्य ती करू शकत नाही. संसाराच्या भवसागरात देहरूपी नाव किनाऱ्यापर्यंत पोहोचवण्याकरिता नामस्मरणशिवाय दुसरा पर्यायच नाही. नाम म्हणजे भगवंताचे नाव. नाम हा जीव आणि शिव यामधील दुवा आहे. आपला श्वासोच्छवास चालू आहे किंवा स्वतःची स्मृती आहे तोपर्यंत नामस्मरण करावे. आपण श्वासोच्छवास जसा मरेपर्यंत घेतो तसेच नामाचे सुद्धा. नामस्मरणाशिवाय जगणे हे मरणासमान आहे असे वाटले पाहिजे. नामस्मरण करीत असताना हजार तऱ्हेचे विचार मनात येतात हे खरे. नामस्मरण करीत असताना तो नाम आपल्या कानांनी ऐकावे, हाताने लिहावे, म्हणजे मन हे एकाग्र होते. तसेच आपली अध्यात्मशक्ती अधिक प्रमाणात जागृत होऊन मन सामर्थ्य वाढते. जे होईल ते आपल्या चांगल्याकरिताच असे मानून परमात्म्यावर, भगवंतावर विश्वास ठेवावा. तुमचाही तुमच्या भगवंतावरती विश्वास असेल तर होय देवा असे टाईप करा आणि आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. जो नित्याचा नेम तो खरा नित्य नियम, तो कधीही बदलत नाही. जो पूर्ण शाश्वत आहे तोच खरा नित्य आहे. म्हणून नित्य म्हणजे भगवान समजावा, तोच खरा भगवंत. नियम करणे याचा अर्थ नियमन करणे, निग्रह करणे, वश करून घेणे, स्वाधीन ठेवणे. आपले मन भगवंताच्या स्वाधीन करणे, त्याच्या ठिकाणी ते नेहमी ठेवणे म्हणजे नित्य नियम. नाम घेता घेता नामाशी इतके तादात्म्य व्हावे की मी नाम घेत आहे हे सुद्धा विसरून जावे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. भगवंताच्या नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे, एवढी शक्ती आहे की तुमच्या बंद नशिबाचे द्वारसुद्धा उघडले जाते. स्वामी म्हणतात, बाळा, मी सांगितले तेवढे कर, असा निश्चय कर. तू कशाचीही काळजी करू नकोस. मी तुझा भार घेतलेला आहे. आनंदाने तू प्रपंच कर. आपण आपल्या सद्गुरूचे आहोत असे छातीठोकपणे सांगत चल. काही नाही केले तरी चालेल, पण आपले भगवंत आपल्या पाठीमागे आहेत अशी दृढ भावना तू ठेव. मन परमेश्वराला अर्पण कर, दुसरीकडे कोठेही गुंतवू नकोस.
अर्पण केलेल्या मनाला जर पुन्हा विषयाचा आनंद झाला तर ते अर्पण झाले नाही असे समजावे. पडत्या काळातही जो भगवंत आपल्या पाठीशी राहतो त्याला कशाचीच भीती वाटत नाही. संकटामध्ये भगवंताच्या अस्तित्वाची जाण राहिली तर ती आपल्याला समाधान देते. तुमच्या इच्छेविरुद्ध गोष्टी होणारच, तेव्हा स्वास्थ्य बिघडू द्यायला आपली इच्छाच नाहीशी करावी. कोणतीही वस्तू मिळावी ही बुद्धी ठेवू नये, हाव सोडावी, लोकांची आस सोडावी. प्रयत्न करून यश आले नाही म्हणजे दुःख होते, आपले स्वास्थ्य बिघडते. मी केलेच नाही म्हटले म्हणजे कुठले दुःख जे झाले होते आणि जे होईल ते भगवंताचेच, आपल्या हिताकरिताच करणे आहे. आपण करते नाही असे मानणे याला अखंड भगवान नामस्मरण पाहिजे. आपण भरपूर गोष्टींकडे दुर्लक्ष करतो, पण नामाला कधी दुर्लक्ष करू नका. भगवंताच्या स्मरणात राहिल्याने म्हातारपणी मन आणि शरीर फार नाजूक बनते. त्यावेळी शरीरसुद्धा बरे राहायला आनंदी आपण होत असतो. आनंदाने राहावे, कोणत्याही बाबतीत दुःखी राहू नये. भगवंत आपल्या पाठीशी आहेत हा भगवंतावरचा विश्वास आपण दृढ ठेवावा. तुम्हालाही तुमच्या भगवंतावरती विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करा. बाळा, कष्ट आणि प्रयत्नाशिवाय यश कधीच मिळत नाही. तुझे कष्ट आणि प्रयत्न मी पाहत आहे. आता मी तुला यश प्रदान करत आहे. जीवनातील प्रत्येक दिवस नवीन संधी घेऊन येत आहे बाळा, त्याचा आनंद तू भरभरून घे. सत्याच्या मार्गावर चालणाऱ्यांचा विजय नेहमीच चांगला होत असतो. जीवन म्हणजे एक प्रवास आहे. नेहमी तू शिकत राहा, आनंदाने राहा. बाळा, आदर दिला तरच आपली मूल्य आणि संस्कार टिकून राहतात. तू जर आदर दिलास तर तुला सुद्धा आदर मिळेल. विनम्रता आणि अहंकार हे कधीच एकत्र राहू शकत नाही, कारण अहंकार हा माणसाच्या प्रगतीचा मोठा शत्रू आहे. नम्रता माणसाच्या व्यक्तिमत्वाला उजाळा देते. सौजन्याने वागल्यास मनशांती मिळते. सौम्य शब्दांनी कठोर हृदयसुद्धा जिंकता येते. त्यामुळे तू बोलताना विचार करून बोल आणि माझे नामस्मरण तू करत राहा. होय बाळा, शहाणपणाने घेतलेला निर्णय आपले आयुष्य बदलून टाकतो. शहाणपण हे वयावर नाही तर अनुभवावर अवलंबून असते.
बाळा, इतरांच्या चुका पाहून शहाणपणाने शिकणे अधिक चांगले. शहाणपण हे फक्त परिस्थिती हाताळण्यात नाही, तर विचार करण्याच्या दृष्टिकोनात आहे. विचार करून केलेली कृती नेहमी फळ देणारी असते. लहान लहान प्रयत्न सातत्याने केल्यास आपल्याला मोठे यश मिळत असते. त्यामुळे आत्मविश्वास कधीच तुम्ही ढळू देऊ नका. परिस्थितीनुसार जगायला शिकवणारे शास्त्र म्हणजे अध्यात्म. आणि मनात चांगल्या विचारांमुळे चांगली इच्छा निर्माण होते आणि चांगली इच्छा म्हणजे याचा मनाला फक्त समाधान मिळतो आणि त्यांचे दुष्परिणाम नसतोच. मग अशा सर्व इच्छापूर्तींचा मार्ग म्हणजे अध्यात्म. मनाची तगमग थांबविण्याचे अध्यात्म मनाला बंधन नसून चुकीच्या मार्गापासून वाचून जीवनाला खरा आनंद घेण्याचे प्रभावी साधन. प्रत्येक माणसाला कसली तरी चिंता, काळजी, दुःख आहेच. ते दूर करण्याचे शास्त्र अध्यात्मात आहे आणि संपूर्ण अध्यात्म हे नामात आहे. म्हणून नामजप तुम्ही नक्कीच केले पाहिजे. माणसाची श्रीमंती शिक्षण आणि पैसा यात नाही, तर ते नामजपात आहे. जसं सर्व गोष्टींचं सौंदर्य असतं, तसेच मनाचे सुद्धा, नामाचे सुद्धा सौंदर्य असतं. विचारांना सुद्धा सौंदर्य असतं आणि ते सर्वाहून सुंदर असतं. हे फक्त आपण मनात जपलं पाहिजे. म्हणून स्वतःसाठी जगा, ते आनंदाने दुसऱ्यांसाठी सुद्धा जगता येते. आणि प्रत्येक गोष्टीत आनंद शोधा. आनंदाशिवाय आपल्याला काहीच प्राप्त होत नाही. आनंदी राहण्यासाठी पैसा लागत नाही, फक्त नामस्मरण पाहिजे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.